INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. नऊ जुलै अर्थात स्थानिक भूमिपुत्रांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या भूमिपुत्र पार्टीचा वर्धापन दिन. त्याच अनुषंगाने नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी भूमिपुत्र पार्टीचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष चंद्रकांत रंभाजी मोटे यांच्या माध्यमातून भूमिपुत्र पार्टीच्या स्थापनेपासून गत तीन वर्षांतर्गत करण्यात आलेल्या विकास कामांची गरुडझेप तसेच चौथ्या वर्षातील पदार्पणाअंतर्गत पक्षाची पुढील राजकीय वाटचाल, पक्षाचे ध्येय धोरणे तथा उद्दिष्टे, आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अनुषंगाने पक्षाची राजकीय भूमिका अशा व इतर अनेक महत्त्वपूर्ण बाबींच्या अनुषंगाने कार्यकर्ता मेळावा तसेच पत्रकार परिषदेचे आयोजन पनवेलकर हॉल, अंबरनाथ पूर्व येथे सायंकाळी पाच ते सात या कालावधी अंतर्गत करण्यात आले होते. भूमिपुत्र पार्टीचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष चंद्रकांत रंभाजी मोटे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आयोजित सदर कार्यकर्ता मेळावा तसेच पत्रकार परिषदेला भूमिपुत्र पार्टीचे राष्ट्रीय सचिव प्रकाश पाटील, कल्याण डोंबिवली ग्रामीण अध्यक्ष लहू भोईर, ठाणे जिल्हा महिला आघाडी उपाध्यक्षा मोना नायडू, ठाणे जिल्हा उपाध्यक्ष सी के जॉन, अंबरनाथ शहर उपाध्यक्ष सुनील पांडा तसेच भूमिपुत्र पार्टी सदस्य मनोज कांबळे अशा व इतर अनेक पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. भूमिपुत्र पार्टीचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष चंद्रकांत मोटे यांना नेहमीच भूमिपुत्र पार्टीच्या स्थापनेपासून मार्गदर्शक सहकारी म्हणून भूमिका बजावणाऱ्या चंद्रकांत मोटे यांच्या गृहचारिणी दिवंगत मीना चंद्रकांत मोटे यांना तसेच महापुरुषांना पक्षाचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष चंद्रकांत रंभाजी मोटे तथा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते हार तसेच पुष्पसुमने अर्पण करीत सदर कार्यक्रमाची औपचारिक सुरुवात करण्यात आली. भूमिपुत्र पार्टीच्या स्थापनेपासून गत तीन वर्षांच्या यशस्वी गरुड झेप वाटचाली अंतर्गत सदर चौथ्या वर्षातील पदार्पण सोहळ्याच्या अनुषंगाने वर्धापन दिनाच्या अनुषंगाने कार्यकर्ता मेळावा तसेच पत्रकार परिषदेअंतर्गत जमलेल्या कार्यकर्त्यांना भूमिपुत्र पार्टीचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष चंद्रकांत मोटे यांनी पक्षाच्या वर्धापन दिनाच्या विशेष शुभेच्छा दिल्या. तसेच स्थानिक भूमिपुत्रांच्या न्याय हक्काच्या अनुषंगाने स्थापन करण्यात आलेल्या सदर भूमिपुत्र पार्टीची ध्येयधोरणे, विचारधारा समाजातील चौथ्या स्तरापर्यंत तळागाळात पोहोचवण्यासाठी कार्यकर्ता तथा पदाधिकाऱ्यांनी पक्षीय संघटना बळकट करण्यासाठी जनसामान्यांमध्ये जाऊन त्यांच्या नागरी मूलभूत समस्या सोडवण्यासाठी अधिक प्रयत्नशील राहण्याबाबतचे आवाहन करीत आपल्या जनसेवारूपी कार्याच्या माध्यमातून जनता जनार्दन तसेच नागरिकांच्या मनात भूमिपुत्र पार्टीविषयी विश्वास तसेच जनाधार वाढवण्याचे मार्गदर्शक सूचक वक्तव्य भूमिपुत्र पार्टीचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष चंद्रकांत मोटे यांनी भूमिपुत्र पार्टीच्या उपस्थित कार्यकर्ता तथा पदाधिकाऱ्यांना सदर कार्यकर्ता मेळाव्याअंतर्गत संबोधित करताना केले. तसेच पत्रकारांशी वार्तालाप करताना भूमिपुत्र पार्टीच्या आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अनुषंगाने भूमिपुत्र पार्टीच्या राजकीय वाटचालीबाबत कटाक्ष टाकताना गत खासदारकी निवडणुकीअंतर्गत शिवसेना शिंदे गटाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे असो वा विधानसभा निवडणुकीअंतर्गत आमदार रवींद्र चव्हाण तथा पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे यांना तत्कालीन महायुतीच्या पक्ष नेतृत्वाच्या माध्यमातून करण्यात आलेल्या वाटाघाटी अंतर्गत भूमिपुत्र पार्टीच्या माध्यमातून देण्यात आलेल्या जाहीर पाठिंब्याच्या अनुषंगाने तत्कालीन मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तथा महायुती अंतर्गत भारतीय जनता पक्षाच्या रवींद्र चव्हाण तथा अनेक दिग्गज नेतृत्वांच्या चर्चेअंतर्गत दिल्या गेलेल्या आश्वासनाच्या अनुषंगाने सत्तेत वाटा मिळावा याच महत्त्वपूर्ण उद्देशातून भूमिपुत्र पार्टीच्या कार्यकर्ता तथा पदाधिकाऱ्यांसाठी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अनुषंगाने जागा सोडण्याबाबतची आग्रही मागणी देखील यावेळेस भूमिपुत्र पार्टीचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष चंद्रकांत मोटे यांनी महायुतीच्या नेतृत्वाला केली. तसेच आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अनुषंगाने तयारीला लागा असे आवाहन देखील त्यांनी कार्यकर्ता तथा पदाधिकाऱ्यांना केले. Bureau report, India Times news.
तीन वर्षामध्ये अं, ज्या बी समस्या आहेत नागरिकांच्या, महिलांच्या, वृद्धांच्या, या सर्व समस्या आम्ही सोडवल्या आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत आता लागणार आहेत, ह्या निवडणुकामध्ये भूमिपुत्र पार्टीतर्फे उमेदवार आम्ही देणार आहे. तसंच की गेल्या कल्याण लोक लोकसभेचे जे इलेक्शन होतं त्याच्यामध्ये डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना आम्ही पक्षामार्फत व माझ्यामार्फत जाहीर पाठिंबा दिला होता. तसेच डोंबिवली विधानसभा मतदारसंघात रवींद्र चव्हाण यांनासुद्धा आम्ही पक्षामार्फत पाठिंबा दिला होता. तर माझ्या सांगायचं असं आहे की जर मी पाठिंबा दिला तर ज्या न निवडणुका येणार आहेत त्यामध्ये त्या पक्षाने आमच्या उमेदवाराला पाठिंबा द्यायला पाहिजे. हिंदीची सक्ती जी होती शाळेमध्ये ती माझ्या मते पहिली ते पाचवीपर्यंत सक्ती नाही व्हायला पाहिजे. अंबरनाथ शहरात पाळीव प्राणीसाठी स्मशानभूमी असावी अशी माझ्या पक्षाच्या वतीने मागणी आहे. आज भूमिपुत्र पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते म्हणजे पूर्ण मुंबईपर्यंत आणि ठाणा जिल्हा आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहेत. माझ्या पक्षाच्या पदा पदाधिकारी व कार्यकर्त्यांना सा सांगणं आहे की पक्षामध्ये जे समस्या आहेत नागरिकांच्या त्या तुम्ही समस्याचे निवारण करा आणि निवारण झाल्यानंतर स्थानिक नागरिक तुम्हाला पाठीमागं तुमच्या पाठीमागं ठामपणे उभा राहते.